संक्रांत स्पेशल आज आपण पाहतोय फक्त 2 साहित्यात tilachi chikki, तीही अगदी मी झटपट बनवून दाखवणार आहे. चिक्की बनवताना आपण बनवतो गुळाचा पाक, त्यामुळे कोणत्याही पाकाची प्रोसेस ही झटपटच असते. पाक परफेक्ट बनला की चिक्की ही अगदी कुरकुरीत अशी होते. तर पहा, ही तुम्ही चिक्की पाहू शकता किती कुरकुरीत झालेली आहे, अगदी सहज तुटत आहे. जेव्हा चिक्की अशी सहज तुटते तेव्हा पाक हा परफेक्ट बनला आहे असे समजावे. सगळ्यात पहिले आपण पाटाला आणि लाटण्याला तेल लावून घेऊया, जेणेकरून आपण जी चिक्की आहे ती ह्यावर थापून घेणार आहोत. ही प्रोसेस सर्वात आधी करायची, जेणेकरून आपले मिश्रण तयार झाल्यावर लगेच आपल्याला ह्यावर थापता येईल. साहित्यामध्ये मी इथे घेतले आहे अर्धा वाटी बिना पॉलिश तीळ आणि अर्धा वाटी किसलेला गूळ. पॉलिश तीळ इथे वापरले तरी चालेल. कढई गरम करण्यासाठी ठेवले, पहिले तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. अगदी मंद आचेवर आपण हे तीळ भाजून घेणार आहोत 3 मिनिट. सतत हलवत राहायचे, जेणेकरून हे खालून लागणार नाही. तीळ उडायला लागले किंवा फुगले म्हणजे समजावे तीळ छान भाजले गेलेत. तर पहा, इथे आपले तीळ उडायला लागलेत. तर ह्या स्टेजला आपण गॅस बंद करायचा. तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊन त्याच कढईमध्ये मी करणार आहे गुळाचा पाक. कढई परत गरम करण्यासाठी ठेवले, त्यामध्ये मी पहिले टाकते 1 चमचा साजूक तूप. नंतर आपला जो गूळ आहे तो ह्यामध्ये घालूया अर्धा वाटी. मध्यम आचेवर आपल्याला हा गुळाचा पाक तयार करायचा आहे. गूळ वितळूस तर आपण हे सतत हलवत राहूया. पहा तर फ्रेंड्स, आता गूळ वितळण्याची प्रोसेस चालू झाली आहे. आता बघा, छान प्रकारे हलवून गूळ छान प्रकारे वितळला गेला आहे. गॅस आपण ठेवला आहे मध्यम आचेवर, त्यामुळे आपल्याला हे सतत हलवत राहायचे, जेणेकरून हा जो पाक आहे तो खालून लागणार नाही. पाकामध्ये बुडबुडे यायला लागले की पाक झाला की नाही हे आपण चेक करूया. त्यासाठी मी एका वाटीमध्ये पाणी घेतले. पाण्यामध्ये पाकाचा एक थेंब टाकायचा. कडक गोळी तयार झाली म्हणजे पाक झाला आहे असे समजावे. लगेच ह्या स्टेजला गॅस बंद करायचा. फटाफट ह्यामध्ये आपण भाजलेले तीळ टाकून घेऊयात. ही प्रोसेस अगदी फटाफट आणि झटपट करायची आहे, कारण हे जे मिश्रण आहे लगेच घट्ट होण्यास सुरुवात होते. हे मिक्स झाल्यावर लगेच मी पाटावर पसरवण्यासाठी टाकून घेते आणि आपण चमच्यानेच गरम असताना थापून घेणार आहोत. चमच्याने सगळीकडे पसरवल्यानंतर आपण हे लाटण्याच्या साहाय्याने जितके पातळ किंवा जाड लागते त्यानुसार लाटून घेऊयात. ही सर्व प्रोसेस आपल्याला हे गरम असतानाच करायची आहे. एकसारखे सगळीकडे पसरवल्यानंतर वरून ह्यावर तीळ टाकून मी परत ह्यावर एक लाटणं फिरवते, जेणेकरून ही चिक्की दिसायला पण खूप आकर्षित दिसेल. नॉर्मली हे कोमट असतानाच आपण याच्या वड्या पाडून घेऊया सुरीच्या साहाय्याने, जसे की मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. वड्या पाडून घेतल्यावर आपल्याला जे हे मिश्रण आहे ते पूर्ण थंड करून घ्यायचे. त्यानंतर आपण ह्या ज्या वड्या आहे ते काढून घेणार आहोत.
तर फ्रेंड्स, इथे पहा आपल्या संक्रांत स्पेशल कुरकुरीत तिळाची चिक्की तयार आहे. जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अगदी ही झटपट तयार होते. गुळाचा पाक हा परफेक्ट झाला की चिक्की ही अगदी सहज तुटते आणि कुरकुरीत तयार होते. या संक्रांतीला तुम्ही अशा प्रकारे तिळाची चिक्की नक्की बनवून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.